नमस्कार, आपण पाहतायत ठळक वार्ता. बदलापूर पश्चिम येथील हेंद्रेपाडामधील श्रीकृष्ण इस्टेट सोसायटीचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड प्रमाणात व्हायरल होताना पाहायला मिळतोय. त्या सोसायटीमधील रहिवासी यांच्यामधला पाण्याच्या वादामुळे सोसायटीमधील रहिवाशांना चक्क पोलीस स्थानकच गाठावं लागलं होतं. पाण्याचा वाद इतका विकोपाला गेला की सोसायटीमधील रहिवासी हे एकमेकांना पोलीस स्थानकाच्या आवारातच दोन गटांमध्ये अरेरावी आणि तुफान हाणामारी यावेळी पाहण्यात आली. त्यात एका बाजूने श्रीकृष्ण इस्टेटमधील रहिवासी विजय देशमुख तर दुसऱ्या बाजूने पूर्ण सोसायटीचे पदाधिकारी यामध्ये हा वाद पाहायला मिळाला. सदर प्रकार जेव्हा घडला तेव्हा अर्जदार विजय देशमुख यांनी आपण चार दिवस बाहेर असल्याचा दावा केला होता, परंतु त्यांचा हा दावा कृष्णा इस्टेटमधील रहिवाशांनी फेटाळून लावत त्या संदर्भातले सीसीटीव्ही फुटेज उपलब्ध असल्याचा दावा देखील यावेळी करण्यात आला होता. सुरुवातीला हा वाद मराठी विरुद्ध परप्रांतीय असल्याचा दावा विजय देशमुख यांनी केला होता. मात्र ठळक वार्ताने सोसायटीमधील रहिवाशांच्या प्रतिक्रिया जाणून घेत असताना असा दावा करण्यात आला की मराठी विरुद्ध परप्रांतीय असा कुठलाही वाद सोसायटीमध्ये नाही. या उलट विजय देशमुख हेच सोसायटीमधील रहिवाशांना दमदाटी करत असतात असं रहिवाशांचं यावेळी म्हणणं आहे. याच संदर्भातला ठळक वार्ताचा हा ग्राउंड रिपोर्ट. प्रतिनिधी अनिकेत सोनावणेसह राहुल साळवे, ठळक वार्ता, बदलापूर.
होता नेमका?
सत्तावीस तारखेला रात्री दहा साडेदहाच्या सुमारास अ, श्रीकृष्ण इस्टेटचे बरेचसे नागरिक, महिला आणि लहान मुलं पोलीस स्टेशनला duty officer P S I Gagare असताना आले होते. अ, त्यांच्या इमारतीमध्ये, सोसायटीमध्ये तीन दिवसापासून पाणी नव्हतं येत आणि त्या पाण्याला जबाबदार व्यक्तींना इथं बोलून त्यांना समज द्या आणि आमचं पाणी चालू करा अशा प्रकारची त्यांनी तक्रार केली होती. त्यानंतर नाईट ऑफिसरनी समोरच्या इसमांना बोलवलं आणि त्यांना समज दिली की अ, पाण्याचा विषय आहे तर पाणी तुम्ही चालू करून द्या, बाकी इतर विषय असतील कायद्याप्रमाणे तुम्ही तक्रार करा आणि पुढचं अ, ते क- त्या पद्धतीनं काम चालेल, परंतु पाणी तुम्ही चालू करा असं बोलून त्या दोन्ही पार्ट्यांना समज देऊन सोडलं. सोडल्यानंतर बाहेर अ, रस्त्यावर जाऊन त्यांच्या आपसमध्ये मारामारी झाली होती. त्या मारामारीनुसार एकमेकाच्या तक्रारीवरून परस्पर गुन्हे दाखल आहेत.
अर्थात सर, अ, म्हणजे यामध्ये नेमकी काय कोणाची चूक किंवा काय असं काय आपल्या निदर्शनास तपासामध्ये काय आलंय का?
तपास चालू आहे, गुन्हे दाखल करून घेतलेले आहेत. दोन तीन दिवस सी सी टी एन एसचं बी एस एन एलचं नेटवर्क नसल्यानं ते गुन्हे आम्ही अ, आजच दाखल केलेले आहेत सकाळी. तर अ, चौकशीमध्ये तपासी अंमलदाराला जे निष्पन्न होईल त्याप्रमाणे पुढची कारवाई करण्यात येईल.
नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहताय ठळक वार्ता. दोन दिवसापूर्वीच आपण पाहिलं तर कृष्णा इस्टेट या ठिकाणी जो या सोसायटीमध्ये पाहिलं तर पाण्याचा वाद जो होता तो विकोपाला गेला होता. पोलीस स्टेशनमध्ये देखील दोन्ही जे तक्रारदार आहेत त्यांनी देखील कंप्लेंट देखील केली होती आणि एकंदरीतच नेमकं काय परिस्थिती आहे याच विषयी जाणून घेण्यासाठी अ, ठळक वार्ता पोहोचली आहे स्टेट अ, कृष्णा इस्टेटमध्ये. या ठिकाणी काही रहिवासी आहेत, आपण त्यांचं मत जाणून घेऊयात की नेमकं प्रकरण काय आहे आणि नेमकं काय नेमकं यामध्ये ते सांगू इच्छित आहेत. अ, स्वागत आहे. दोन दिवसापूर्वी जे वाद झाले होते, नेमके काय वाद होते आणि प्रकरण नेमकं काय होतं?
वाद असं काही कोणाचं पर्सनल नव्हतं, सोसायटीच्या पाण्यावरून वाद होता, त्याच्यामुळे त्यांनी वॉचमॅनला शिव्या दिल्या, त्यामुळे वॉचमॅन सोडून गेले. आणि म्हणूनच आम्ही अगोदर पण आम्ही हा त्रास करतोय, पण म्हटलं आता आपण एक काहीतरी जाऊन तिथे सोक्ष मोक्ष करूया, म्हणून आम्ही पोलीस स्टेशन मध्ये गेलो की यांनी आम्हाला वर्षभर खूप त्रास दिलाय आणि हे ऐकतही नाही. हे कोणीही जेवढे पण म्हणजे बुजुर्ग आहेत, वयशीर माणसं आहेत, त्यांना शिव्या गाळ्या करतात, त्यांना मा- मारायला धावतात, बायकांनाही काहीही बोलतात. म्हणजे ऍक्च्युली म्हणायला गेलं तर दादागिरी, गुंडागिरी, की मी बोलेल तो कायदा चालवला पाहिजे, मी बोलेल तर पाणी सोडायचं, मी बोलेल तरच सगळं करायचं. याच्यावरून आम्ही सगळे कंटाळलो वर्षभरापासून आणि त्याच्याशी बोलणंही असं वाटतं की न बोललेलं बरं. त्यामुळे मग आम्ही म्हटलं आपण जाऊन एक कंप्लेंट करूया यांच्यावरून की हे आमच्या पोलीस स्टेशनमध्ये आमच्या म्हणजे सोसायटीत दादागिरी करतायत. त्यावेळी आम्ही तिथं गेलो, त्यांनीही यांना बोलवलं की तुम्ही असं का करताय हे ते, तर ते सरळ म्हणजे हात मा फिरवलं की नाही आम्ही इथे होत नव्हतोच, आम्ही असं काय केलंच नाहीये. प्लस आमच्याकडे प्रूफ आहेत, यांनी कोणाला कोणाला शिव्या दिल्यात, कोणाकोणाबद्दल अ- अभद्र शब्द वापरले, तर सगळं प्रूफ आहेत आमच्याकडे. तिथे गेल्यानंतर त्यांची मिसेस आम्हाला पोलिसांनी सांगितलं एक जण कोणीतरी राहा, कारण बायकांना ह्या टायमाला अलाउड नाही. ऍक्च्युली आमचं तिकडे तर आम्ही जरा उशिराच गेलो होतो. मग त्यावेळेला सगळेजण तिथे जर जेव्हा गेलं तर आम्हाला काही जणांनाच त्यांनी एक दोन जणांना तिथे ठेवलं आणि बाकीच्यांना की तुम्ही बाहेर जा. तसं त्यांच्याही मिसेसला सांगितलं रुपा देशमुखला की तूही बाहेर जा. ती सारखं मोबाईलमध्ये व्हिडिओ काढत होती. त्यानंतर ती बाहेर येता येता ती जिया मिश्राने तिला लागली शिव्या द्यायला, खूप घाण घाण बोलायला लागली, काय तू चमक चलू आहे असं वगैरे. तेव्हा त्यांचा तिकडे काय बाहेर वाद झाला, आम्ही आतमध्येच होतो, आम्ही सोडायला आतमध्ये गेलो की यांना सोडवायला म्हणून. तर त्यांनी असं सांगितलंय सगळ्यांमध्ये की आम्ही सगळ्यांनी मिळून त्यांना मारलं, मुलाला मारलं. ऍक्च्युली मुलाला तर टचही केलं नाही, की मी स्वतः त्या मुलाला साईडला घेतलं होतं आणि एक अ, वयशी कोणतरी लेडीज होती तेवढ्या याच्यामध्ये मला काय लक्षात नाही, मी तिच्याकडे दिलं की ह्या मुलाला पुढे येऊन देऊ नको, तर आता हा जर पुढे आला कोणाचा धक्का लागेल, मार लागेल, लहान आहे तो, रडत होता आणि मध्ये मध्ये जायला येत होतं. पण तिने असं सांगितलं की माझ्या मुलाला अं, काय केलं की खेचून नेलंय, त्याला मारलंय. म्हणजे एवढ्या खालच्या दराला आम्ही जाऊ का? आम्हालाही मुलं आहेत. मग मला एकच तिला विचारायचंय, आताचा हा तर माझा हा पर्सनल विचार आहे की तू आम्हाला म्हणते तुम्ही आया आहेत का, मला एकच म्हणायचं तू कशी आई आहेस, ज्या मुलाला खोटं सांगून त्याला सांगतेस, खोटं बोलायला लावतेस, मग मला खरंच असं वाटतं की तू नक्की आईच आहेस ना त्याची, की आम्हाला आमच्यावर प्रश्न उचललाय की आम्ही आया आहोत का, आम्ही आयाच आहोत म्हणून त्यावेळेला तुझ्या मुलाला आम्ही सुरक्षित केलं, नाहीतर त्या गोळख्यामध्ये त्या मुलाला काय लागलं नसतं का मला सांगा. आणि हा त्याचा आताच नाहीये, त्याचं म्हणणं कसं पाणी आम्ही सोडू तेव्हा त्याचं काही जर पर्सनल आहे ते त्यांनी त्याचं पर्सनल घ्यावं, आम्हाला त्याच्यात काही गरज नाही. पण तो त्यामुळे सगळ्या सोसायटीला त्रास द्यायला लागला.
इथे तुम्ही प्रत्येकाला विचारा, कोण ना कोण सांगेल की यांनी आम्हाला शिवी घेत दिली, जो आम्हाला असा बोलला, हा आमच्या अंगावर धावून दिला. आणि आतापर्यंत चार ते पाच वॉचमॅन लोक सोडून गेलेत. ऍक्च्युली माझ्या मुलीच्या लग्नाच्या वेळी या दोघांनी असा त्रास दिला. पाणी सोडायचं नाही म्हणजे नाही सोडायचं. तो एक वॉचमॅन होता, काय नाव होतं का त्यांचं,
शेगाले.
शे शे काय करून त्याला तर मारायला धावला, तुझं कानपट फोडेल जर यांना पाणी सोडलं तर. पूर्ण सोसायटी बोलत होती की आम्हाला प्रॉब्लेम नाहीये, कारण त्यांच्या घरात लग्न आहे, हजार बाजार हजार बाराशे माणसं आहे, तर तुम्ही त्यांना का नाही बोलत की पाणी सोडू नका? नाही म्हणे सोडायचंच नाही, आम्हाला पाणी कमी होतं. शेवटी मग आमचे सेक्रेटरी जे आहेत पांडेजी, ते काय बोलले, बाबा पाणी कमी जर पडलं तर मी स्वतः टँकर आणतो. तरीही ती व्यक्ती मानली नाही. आणि मला तीन दिवस त्या माणसाने एवढा त्रास दिला नवरा बायकोनी की नाहीच पाणी देणारच नाही. सगळ्यांनी त्यांच्या आणि प्रत्येकाला शिव्या दिला, ज्यांनी ज्यांनी आम्हाला पाणी द्यायचा प्रयत्न केला त्यांनाही शिव्या दिला. मग आज तोच व्यक्ती न्यूज मध्ये सांगतो की मला आम्हाला त्रास देत आहेत, आम्हाला ऍक्च्युली त्यांनी आम्हाला एवढा वर्षभरात त्रास दिला, इथले ए टू झेड सांगेल की त्यांनी किती जणांना विचारा, तुम्ही कोणालाही विचारा का त्यांनी किती त्रास दिले. हे चेअरमॅन हे किती वयस्कर आहेत, त्यांच्या अंगावर धावून गेला, त्यांची कॉलर पकडली. अजून आपल्या त्या सोसायटीतले कोण आहेत, तुम्ही होते ना, यांना सुद्धा यांना विचारा, यांना सुद्धा त्यांनी शिवीगाळी केली. मग हे असं चालणार. आणि आज मी असं ऐकलंय की त्याला शाखा प्रमुख केलाय. जो व्यक्ती ज्यांना बायकांशी बोलायची शिस्त नाही, ज्यांना वयस्कर माणसांशी कसं वागायचं कळत नाहीये, असा व्यक्तीला तुम्ही शाखा प्रमुख कसं करू शकता? हाही आमचा प्रश्न.
नक्कीच. खरं तर क्षुल्लक कारणावरनं हा वाद जो होता तो विकोपाला पाहायला मिळतोय. काही आणखीन ज्येष्ठ नागरिक आहेत, आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया घेऊयात. काय सांगाल तुम्ही, नेमकं प्रकरण काय होतं? पाण्यासारख्या क्षुल्लक गोष्टीवरनं वाद झाले आणि ते वाद आपल्याला विकोपाला पाहायला मिळतात, नेमकं प्रकरण काय होतं?
मी सुनील पवार इथला अध्यक्ष आहे, होतो म्हणावं लागेल, कारण आता सध्या निलंबित आहे असं त्यांच्या म्हणण्याप्रमाणे. मी माझ्या अडुसष्ट वर्षाच्या का-, वर्षाच्या कालखंड, कालखंडामध्ये पहिल्यांदा पोलीस स्टेशन देशमुखांच्या मुळीत पाहिलं, कारण आम्ही काही केलेलं नसताना जवळजवळ वर्षापूर्वी आम्हाला, अं, द्या-, ह्याच्या पोलीस स्टेशन मधून कॉल आला की हा तुम्ही इथं, अं, या, साक्ष देण्यासाठी या. म्हटलं आम्हाला काहीच माहिती नाही. म्हटलं कशासाठी? नाही नाही, देशमुखांनी कंप्लेंट केली तुमच्याविषयी आणि तुम्ही तिकडे जा. तिथे जाऊन आम्ही अटेंड केलं, त्या याच्याशी बोललोही, त्या तिथं म्हणाले नाही आहे तुमचं म्हणणं काही. त्यावेळेला सुद्धा हेच कारण होतं की आम्ही त्याला त्रास देतो. मग आम्ही सांगितलं, म्हटलं असं आम्ही त्रास वगैरे कोणाला देत नाही, उलट त्यांच्याकडून तर आम्हाला सहकार्य मिळत नाही. ही कोऑपरेटिव्ह सोसायटी आहे, ही का माझी एकट्याची नाही आहे. आणि कोऑपरेटिव्ह सोसायटीमध्ये काही वादविवाद होतात, परंतु तुम्हीच आम्हाला सहकार्य केलं नाही तर कोऑपरेटिव्ह सोसायटी चालणार कशी? नाही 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 तुम्ही आम्हाला सहकार्य करत नाही, आम्हाला मिटिंगला बोलवत नाही. म्हटलं ठीक आहे, तुम्ही मिटिंगला या, आपण तिथे सॉल्व्ह करू हा प्रॉब्लेम, जो, जो काही आहे तो सॉल्व्ह करू. त्यानंतर असंच, अं, कालांतराने थोडा थोडाफार फरकाने हे कधी तरी होत जायचं. मग आता मागच्या चोवीस तारखे चोवीस, चोवीस नोव्हेंबरच्या दरम्यान, अं, ते गा-, इथे ऍक्च्युअली असं तीन सोसायटीज आहेत. ही आमची, अं, मारीगोल्ड डाकोडी, त्याच्या आधी फ्लोरा आणि अम्ब्रोसिया आणि ही मॅपल अशा तीन सोसायटी ह्या कंपाऊंड मध्ये आहेत. आणि त्या त्या आता ह्या बाकीच्या सोसायटीमध्ये हे माझे माझ्यासारखेच बुजुर्ग व्यक्ती आहेत, सिक्वर अँकल म्हणून. त्या दिवशी त्याने विचारलं काय झालं ना, त्यांना त्यांना तो अगदी उद्धटपणे म्हणाला, म्हातारे तू जा, तुला तुझं काम काय करायचं, सिक्वर अंकल इथे आहे. त्यानंतर ही सगळी परिस्थिती उद्भवली की हा बाबा नाही आहे. मग त्यानंतर त्याच्या आधी हे माझ्या आमच्या सेक्युरिटी, जुने सेक्युरिटी सुपरवायझर आहेत, त्यांनी नोटीस दिली होती ऑक्टोबर महिन्यामध्ये तीन तारखेला की जर ही व्यक्ती आमच्याशी असंच वागायला लागले तर मी माझे सेक्युरिटी विड्रॉ करणार आहे. मग त्याप्रमाणे त्यांनी त्या दिवशी त्या त्या त्यांनी काय केलं, त्या सेक्युरिटीला हे केलं, तुला काय करायचं आहे, मी काय करायचं ते करेल. म्हणून त्या त्यानंतर माझ्याकडे जे सेक्युरिटी होते ते सिक्युरिटी काम सोडून निघून गेले आणि काम सोडून निघून गेल्यामुळे हा पाण्याचा प्रश्न उद्भवला. पाणी सोड सोडवणार कोण, पाणी देणार कोण? त्यामुळे मग असं दोन दिवस तरी अक्षरशः त्या सेक्युरिटी नसल्यामुळे आमचं सगळं असं जीवन अस्ताव्यस्त झालं. कारण पाणी हे मेन आहे, पाणी नसेल तर आपण काहीच करू शकत नाही. त्यामुळे मग सगळ्या सगळ्यांनी असं ठरवलं की हा बाबा हा याच्यात काहीतरी हे निघावं, प्रश्नाचा उलगडा व्हावा म्हणून काही माझ्या सहकारी, कारण त्या दिवशी मी गेलो नव्हतो, पण माझ्या सहकारी आणि सगळे मिळून पोलीस स्टेशनला जाऊन एक समझोता करावा म्हणून तिकडे गेला होता. त्यानंतर मग तिकडच्या पोलिसांनी ह्यांना बोलवलं की हा बाबा असं असं तुझ्या बिल्डिंगचे लोक आलेले आहेत आणि तू इकडे हजर हो. तर ते ते इथून जाताना मी पाहिलेलं आहे की ते इथून जात होते, परंतु त्यांच्यासोबत ते त्यांच्या म्हणण्याप्रमाणे ते आणि त्यांचे भाऊजी वगैरे बाहेर कुठे ते चालले होते आणि त्यांना अर्ध्या वाट्यातनं बोलवलं. हे जर असं असेल तर त्यांच्याबरोबर इतर लोक कसे होते त्या दिवशी, त्या ह्याच्या पोलीस स्टेशनमध्ये इतर लोक त्यांच्याबरोबर कसे होते? जर त्या ते जर खरोखरी बाहेर जात असतील तर त्यांची फॅमिली असायला पाहिजे किंवा त्यांचे कोणतं, पण इतर लोक हे त्यांच्याबरोबर झाले. आणि तिथे काय झालं, हा तिथे काय झालं हे आता मॅडमनी सांगितलं की बाबा हे असं असं झालं, हीच परिस्थिती आहे.
हो, बाहेरची माणसं आणली होती त्यांनी मारायला.
परंतु सध्या ते म्हणतात की नाही मी काहीच केलं नव्हतं, त्या लोकांनीच मला मारलं. हे स्थिती योग्य नाही आहे आणि हे सोसायटीच्या दृष्टीने तरी योग्य नाही. आणि त्यांनी मला सांगितलं की हे माझ्या सोसायटीचे चेअरमन आणि सेक्रेटरी यांना निलंबित केलेलं आहे. आम्हाला निलंबित केलं त्याचं कारण वेगळं आहे, कारण आमच्या एजीएम झाल्या नव्हत्या, आमचे अकाउंट्स आहेत ते अकाउंट्स मॅच होत नाही, म्हणजे टॅली केलेले नव्हते, हे मुख्य कारण होतं. हे जे आम्हाला निलंबित केलं याचा काही आम्हाला अभिमान नाही आहे, परंतु एक असं आहे की हा नाही ह्यांना निलंबित केलं म्हणजे त्याला तो अहंकार वाटत होता की हा माझ्यामुळे हे निलंबित झालं. आणि ती केस सध्या रजिस्टर आपल्या निबंधकाकडे चालू आहे. निबंधकांनी काय आम्हाला अजून काय असं दिलं आरोपपत्र टाकलेलं नाही, त्यामुळे आम्ही निलंबित असलो आणि आमच्याकडे जरी ऍडमिनिस्ट्रेटर आलेला असलो त्यांना आम्ही पहिल्या दिवसापासून सहकार्य करतोय आणि अजूनही करत राहू. असं काय नाही की हा तो ऍडमिनिस्ट्रेटर आला त्यामुळे माझ्या सोसायटीचं जे काही जीवन आहे ते बदलू नये असं आम्हाला, म्हणजे जसं आहे तसं सुरळीत राहावं म्हणून आम्ही त्याच्याशी योग्य प्रकारे सहकार्य करतो आणि तेही आमच्याशी हे करतात. परंतु यांना हे निल आम्हाला निलंबन केलं त्याचा एक अभिमान आहे की हा व्यवहार मी यांना निलंबित केलं आणि हे योग्य नाही.
आमचं नाही, आमचा मुद्दा एकच आहे की तो ज्या प्रकारे आम्हाला बदनाम करतोय ते थांबावं, कारण करतो सगळं तोच, ते दोघ जण करतायत आणि ते आम्हाला एवढ्यांना ब- कसं ब्लेम करू शकतात? मला एक सांगा, जिथे पन्नास जण सांगतायत की हा आम्हाला असं करतोय, ते खरंय की एकटा सांगतोय की ते खरंय? आम्हाला फक्त हे सांगायचंय की तो का आम्हाला बदनाम करतोय.
त्याचा त्याचा सुरुवातीपासूनचा मेन मुद्दा असा आहे की परप्रांतीय, त्याने ते न्यूज मध्ये पण सांगितलं, तुम्ही ऐकलं असेल, तर परप्रांतीयाचा विषय कुठे नाहीच आहे. आमच्या सोसायटीमध्ये सगळ्याच जाती धर्माचे लोक राहतात आणि आतापासून नाही, दहा अकरा वर्षापासून आम्ही सोबत राहतो. आजपर्यंत देशमुख सोडून एकाही एवढे तुम्ही लोक बघताय कुणालाच हा इश्यू नाहीये. जसं आता या साऊथ इंडियन आहेत, महाराष्ट्रीयन आहेत, सगळे नॉर्थवाले पण लोक आहेत, असं काही नाही. आमच्या कमिटीमध्ये पण अकरा लोकांमध्ये तीनच नॉर्थ इंडियन होते. जसं त्याचं म्हणणं आहे की परप्रांतीय आम्हाला त्रास देतात, तर अकरा लोकांना विषयच नाहीये.
मुळात हा विषयच नाहीये मराठी आणि परप्रांतीय.
तुम्ही सांगा ना, कमिटी अकरा लोकांची, ते तीनच लोक नॉर्थवाली आहेत, बाकीचे सगळे महाराष्ट्रीयन आहेत आणि दोन सिंधी लोक आहेत. कसं काय याच्यामध्ये भेदभाव झाला मग? त्याच्या मेंटली जो आहे ना तो त्याच्यावरती त्याच्या बोलतात ना मानसिक त्रास आहे त्याला काहीतरी, मला तरी असं वाटतं. आता विषय राहिला परप्रांतीय, मी तर परप्रांतीय नाहीये, मी तर इथलीच आहे. सगळ्यांना सोडून त्यांनी प्रत्येक न्यूज मध्ये त्यांनी मला टार्गेट केलंय की मी त्याच्या मुलाला मारलं, मी शिवाय, असं काही नाही. एवढे सगळेजण होते.
ती मारहाण पोलीस स्टेशन मध्ये खरंच झाली होती का?
हा, ती त्याच्याच बहिणीने सुरुवात केली होती. कोणी पण सांगेल की ती शिवाय एक तास दीड तास पासून ती मला शिव्या घालत होती, मी ऐकून घेत होते, कारण आमचा विषय सोसायटीचा होता, पर्सनल काहीच नव्हतं त्याच्यामध्ये. जिया मिश्रानी जिया मिश्रानी it's okay, famous करणं काही याच्यासाठी फेमस नाही व्हायचंय कोणाला, पण तू केलंस कशासाठी? मी तर परप्रांतीय नाही ना, तुझा मुद्दा तो आहे ना, तुला यांचा प्रॉब्लेम आहे त्यांचा प्रॉब्लेम आहे, तू त्यांच्याशी बोल मग, एवढं आहे तर मला कशाला. एवढ्या लोकांमध्ये कोणी सांगावं की त्या दिवशी मी एक शब्द त्याला बोलली असेल. त्याच्या बहिणीचं तिथं काहीच काम नव्हतं, ती आमच्या सोसायटीत राहत नाही, त्या तिचं आमच्या काही घेणं देणं नाहीये, विषय सोसायटीचा होता, तू त्यांना घेऊन का आला तिकडे? परत त्याचे काही बाहेरचे मित्र आहेत त्यांना घेऊन याचा काय संबंध? आम्ही तर फक्त सोसायटी मेंबरच गेलो होतो ना त्याच्यासाठी. परप्रांतीय हा विषय कुठेच नाहीये सोसायटीत, पूर्ण सगळेजण इथे राहतात. आम्ही सगळे फेस्टिवल करतो, कारण राजेंद्रदादांनी पण तुम्हाला सांगितलं होतं एका व्हिडिओ थ्रू की आम्ही सगळे फेस्टिवल एकत्र करतो, एकमेकांच्या सोबत राहतोय, घरी जातोय, तो आमचा विषय नाहीच आहे काहीच.
पर्सनल इश्यूच नाहीये असा कुठला.
त्याला फक्त त्याचा इगो आणि त्याचं जे म्हणणं आहे त्याला ते खरं करायचं की मी जे बोलतो तेच खरं झालं पाहिजे. तर मी त्याला पुन्हा एकदा सांगू इच्छिते तुमच्या माध्यमातून की परप्रांतीय हा विषय नाहीये, विषय तो त्याने डोक्यातून काढून टाकावा. आता इथे सगळ्याच जाती धर्माची लोक आहेत, काही विषय नाहीये तो.
मुळात आता मागणी काय असणार आहे आणि एकंदरीत कन्क्लुजन यामधून काय निघणार आहे?
मागणी काय असणार आहे बघा, कसं झालंय की त्यांनी ते भांडणं सुरू केली, त्यांनी शिव्यागाळी केली, त्याच्यानंतर त्यांनी कंप्लेंट केली, आम्ही पण कंप्लेंट केली, विषय सगळा झाला. सो बोलावं त्यांनी पण, कारण त्यांचाच टॉपिक त्यांच्या डोक्यामध्ये बसलेला की परप्रांतीय लोक आम्हाला त्रास देतात. कशाला त्रास देतील कोणी? कोणी कोणाला त्रास देत नाही. आता एवढे लोक बघा एकत्र आहेत म्हणजे तुम्हाला दिसतंय की हे सगळं इथं ओकेच आहे आमच्याकडे. एकच माणूस आहे की त्यालाच त्रास होते, बाकी कोणालाच काही त्रास नाहीये.
नक्कीच.
सो
असा देखील आरोप केला जातो की परप्रांतीय विरुद्ध मराठी, मराठी विरुद्ध अमराठी असं देखील वातावरण निर्माण होत आहे. काय नेमकं यामध्ये किती तथ्य आहे?
हम लोग अभी आठ साल से इस सोसाइटी में रह रहे हैं और सब लोग भाईचारा बहुत अच्छा है हमारी सोसाइटी में। सब मिलजुल के हर सबके फेस्टिवल में हम लोग सबके घर जाते हैं। हर कुछ कुछ भी अगर किसी के घर में कोई बर्थडे का फंक्शन है या कुछ भी क्लब हाउस में पार्टी ऑर्गेनाइज किया गया, सब फंक्शन में हम दो लोग मिल करके आपस में एक दूसरे के घर जाते हैं। यहाँ वो कोई इशू नहीं है, बट ये मुद्दा को जबरदस्ती उठाया जा रहा है। और तो और बोला जा रहा है पिछले चार पांच सालों से पर प्रांतीय लोगों के बढ़ने से यहाँ पे मराठी लोगों को दबाया जा रहा है, जो कि गलत है, पूरी तरह से गलत है। मेरे साथ साथ यहाँ पे सारे लोग आप देखेंगे महाराष्ट्रीयन भी हैं, नॉर्थ वाले भी हैं, साउथ वाले भी हैं, ईस्ट के भी है, बट ये इशू नहीं है हमारे सोसाइटी में, टोटल गलत है उनका ये स्टेटमेंट।
आता याच्यामध्ये सोल्युशन काय आहे? तुम्ही त्यांच्याशी बोललात का किंवा पोलिसांतर्फे तुम्हाला काय सांगण्यात आलेलं आहे?
सॉल्यूशन देखिए, हम लोग यहाँ आज आठ साल से सोसाइटी में, आज तक कोई भी एक कहीं पर ही सोसाइटी में कोई मारामारी या कुछ भी नहीं है, कोई पुलिस का आज तक कभी यहाँ पे एंट्री हुआ नहीं है कुछ कारण से। बट अभी इस बार वहां जाने का हमारा मूल कारण यही था कि हमको ये सब नहीं करना, इसलिए हम लोग वहां चाह रहे थे कि वहां जाकर के सारी चीजें वहीं सेटल हो जाए। बट वो मतलब कुछ ऐसा उनके तरफ से बाहर के लोग आकर के ऐसा स्थिति को चेंज कर दिया, टोटली पलट गया। वहां पर ही लोगों का बाल खींचना लेडीज लोगों से स्टार्ट हुआ ये चीज, और उसके बाद दो चार मिनट का ये टोटल ये रहा।
नक्कीच. प्रामुख्याने जर आपण पाहिलं तर एकंदरीतच बदलापुरातील कृष्णा इस्टेटची सोसायटी आहे ती पुन्हा एकदा चर्चेमध्ये, परंतु वादाच्या भोवऱ्यात ती नेहमीच आपल्याला पाहायला मिळते. आपण स्थानिकांच्या इथल्या रहिवाशांच्या देखील प्रतिक्रिया जाणून घेतल्या, परंतु देशमुखच आमच्यावर अन्याय करत असल्याचं मत जे आहे ते इथल्या स्थानिकांनी दिलेलं आहे. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवे सोबत मी अनिकेत, Thalak Varta, Badlapur.